अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, gurupurnima येणार आहे आपली 10 जुलै या दिवशी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तो दिवस जो असतो तो गुरूंसाठी समर्पित करायचा असतो. वर्षामधून एक वेळा gurupurnima येत असते आणि गुरुपौर्णिमेला आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचं असतं. स्वामींना गुरुपद देणं म्हणजेच काय, तर आपण त्यांना गुरु मानत असतो, आपण त्यांना त्या स्थानी आपण स्वतः ठेवत असतो, ना की महाराज आपल्याला सेवेकरी आपण म्हणजे ते घेणं आपण घेत नाही, तर आपण त्यांना देत असतो, त्या स्थानी आपण त्यांना मानत असतो आणि आपले गुरु म्हणून बघत असतो. तर ह्या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला महाराजांना गुरुपद द्यायचं असतं. प्रत्येक आता बघा, बऱ्याच महिलांना किंवा बऱ्याच सेवेकऱ्यांना हे माहिती नसेल, तर प्रत्येक गुरुपौर्णिमेला, दरवर्षी येणाऱ्या गुरुपौर्णिमेला आपल्याला गुरुपद हे महाराजांना द्यायचं असतं. महाराजांना गुरुपद कसं द्यावं, काय द्यावं, तो व्हिडिओ मी दुसरा टाकते. आज फक्त तुम्हाला सांगेल की gurupurnima हा दिवस आपण कसा साजरी करावा किंवा त्या दिवशी कुठल्या कुठल्या गोष्टी आपण करायच्या आहेत, नैवेद्य काय देऊ शकतो महाराजांना, त्यांची सेवा कोणत्या प्रकारे करू शकतो, त्यांचा अभिषेक आपण कोणत्या पद्धतीने करू शकतो, या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, gurupurnima म्हणजे आपल्यासाठी खूप मोठा सण असा असतो. आपल्या गुरूंप्रती आपल्याला समर्पित करायचा असतो, कृतज्ञता जी असते आपल्या मनातली ती व्यक्त करायची असते. प्रत्येक जन्मोजन्मी म्हणजे आपलं भाग्य मानावं की आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे गुरु लाभलेले आहेत. म्हणून तुम्हाला सांगेल, स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात आलो ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. त्यांना गुरु मानण्यासाठी हा दिवस फक्त त्यांच्यासाठी आपल्याला काढायचा असतो. त्या दिवशी आपण सकाळी लवकर स्नान करावे, स्नान केल्यानंतर देवपूजा करावी, आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, बाहेर छोटीशी अशी रांगोळी काढा, म्हणजे आपल्या घरात एक प्रसन्नता येत असते, सकारात्मक ऊर्जांच्या लहरी ह्या येत असतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण देवपूजा करत असतो तर देवपूजा करून झाल्यानंतर महाराजांचा आपण देवपूजा करत केल्यानंतर अभिषेक करावा. म्हणजे दिवा वगैरे प्रज्वलित आपण करतच असतो, ते काही सांगायची गोष्ट नाही. तुपाचा तेलाचा दिवा हा प्रज्वलित करावा. त्यानंतर महाराजांचा आपल्याला अभिषेक करायचा असतो. आता मूर्ती असेल तर अभिषेक करावा, जर मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो स्वच्छ असा पुसून घ्या आणि आपण त्यांना आसनस्थ करा. आता तुम्हाला सांगेल, बऱ्याच लोकांचं असं म्हणजे हे असतं की ताई मी इथेच पूजा करू शकते का, देवघरात चालेल का? तर नक्की चालेल. कुणाला बघा पूजा मांडणी गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेगळी टेबलावर वगैरे मांडायची असेल तर तुम्ही तशी देखील मांडू शकतात, काही हरकत नाही. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तो दिवस साजरी करू शकतात, ठीक आहे. तर त्या पद्धतीने करा. मात्र जी मी विधी सांगणार आहे ती म्हणजे सेम तशीच राहील, ठीक आहे. तर आपण महाराजांचा अभिषेक करावा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, आसनस्थ करा. तिथे आपण जिथे पाठ मांडणार आहोत तिथे किंवा मग आपल्या देवघरात.
ठीक आहे, तसंही चालेल. त्यानंतर तुम्हाला अभिषेक करत असणार तर तो पाण्याने करा, दुधाने करा, मधाने करा, कोणत्याही अभिषेक महाराजांचा करू शकतो. पाण्याने केला तर म्हणजे ते पाणी आपण सगळ्यांना तीर्थ म्हणून वाटप करू शकतो आपल्या घरात, म्हणून पाण्याने केला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपण पाणी काढून घ्या, नंतर आपण साधं श्री स्वामी समर्थ हा मंत्र घेऊन दुधाने सुद्धा किंवा पंचामृताने नंतर करू शकतो. पण पाण्याने अभिषेक करत असताना तुम्हाला सांगेल मंत्र स्तोत्र कोणते म्हणावे, तर सर्वप्रथम तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष जे आहे ते म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष म्हणत असताना फक्त आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणावं, फलश्रुती नाही म्हणावी. गणपती बाप्पांच्या म्हणजे कृपा आशीर्वादाने आपण कुठलीही सेवा आपण करत असतो, म्हणून सुरुवात ही आपल्या गुरुपद जे असतं ते द्यायचं असतं, म्हणून आपल्याला गणपती अथर्व शीर्षाने सुरुवात करायची असते, त्यांच्याशिवाय कुठलीही सेवा ही पूर्णत्वाला जात नाही, म्हणून गणपती अथर्व शीर्ष म्हणावं. त्यानंतर पुरुष सूक्त एक वेळा म्हणावं किंवा 16 वेळा, तुम्हाला जमलं तुमचा वेळ काळ साध्य होईल त्या पद्धतीने करा. स्त्री सूक्त देखील एक वेळा म्हणावं किंवा 16 वेळा, तुमच्या इच्छेनुसार करा. आणि तुम्हाला सांगेल पवमान सूक्त हे एक वेळा म्हणावं आणि रामरक्षामधील 9 ओळ्या ज्या असतात सुरुवातीच्या त्या आपल्याला म्हणायच्या आहेत. 10व्या ओळीनंतर फलश्रुती असते म्हणून 10व्या ओळीनंतर नाही म्हटलं तरी चालेल. 9 ओळ्या म्हणाव्या आणि पाण्याने अभिषेक आपण हे स्तोत्र म्हणून करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाण्याने अभिषेक केला, मूर्ती उचलून घ्या, त्यानंतर आपण ते पाणी काढून घ्या, तीर्थ जे सगळ्यांना आपण म्हणजे पिणार आहोत ते. अभिषेक वगैरे केल्यानंतर मूर्ती ही स्वच्छ करून घ्या. स्वच्छ केल्यानंतर पुसून घ्यावं, हिना तर महाराजांना लावावं. आता फोटो असेल तर फोटोला देखील तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकतात. मूर्ती असेल तर तिला हिना तर लावावं. वस्त्र परिधान करा. वस्त्र आता तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल ते परिधान करा, नसतील तर नाही केले तरीही चालेल, काही हरकत नाही. माळ असेल तर माळ तुम्ही परिधान करावी, जसं रुद्राक्षाची माळ मी परिधान करत असेल त्या पद्धतीने करा. त्यानंतर अष्टगंध लावावा. महाराजांना हळदी कुंकू लावत नाही तर अष्टगंध तुम्हाला लावायचा आहे, किंवा चंदन असेल तर चंदन लावू शकतात, या पद्धतीने लावावा. त्यानंतर तुम्हाला मूर्ती किंवा फोटो असेल तो आसनस्थ, मूर्ती आसनस्थ करावी आणि त्यांना बघा चाफ्याची फुलं आवडत असतात म्हणून चाफ्याच्या फुलांचा जर हार मिळाला तो परिधान करा, नसेल तर साध्या फुलांचा हार असेल तो सुद्धा चालेल, काही हरकत नाही. नसेलच हार तुमच्या जवळ, अगदी एक फूल वाहिलं तरी चालेल. तुमचा मनाचा भाव जेवढा असेल, तुमची परिस्थिती असेल त्या पद्धतीने तुम्ही साजरी करू शकता. या पद्धतीने पूजा मांडणी आपण करू शकतो. त्या दिवशी महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य कुठला दाखवू शकतात बघा, महाराजांना नैवेद्य दाखवत असताना महाराजांना काय आवडतं तर निस्सीम भक्ती आवडत असे. आपण मनापासून किती सेवा करत आहेत, किती पारायण केले, त्यांचं नामस्मरण किती केलं ते त्यांना प्रिय असतं. महाराजांना नैवेद्य जो असतो तो कोणता दाखवावा जेवणामध्ये, तर महाराजांना काय काय आवडत असतं, पुरणाची पोळी आवडते, कांदा भजी आवडते, खीर आवडतो, शिरा आवडतो, सगळं बऱ्याचशा गोष्टी असतात. घेवड्याच्या शेंगा आवडत असतात, तर या पद्धतीने तुम्ही नैवेद्य बनवू शकता. बेसनाचे लाडू आवडत असतात, या पद्धतीने कुठलाही एक पदार्थ बनवला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आणि आपण तो नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. या पदार्थांचं तुम्हाला शक्य झालं तेवढे एक पदार्थ जरी घेतला यामधला तरी चालेल. नाही झालं बघा, ज्यांच्या घरात काहीच नाही, एका ताईंचा मला मागे मेसेज होता की ताई मला शक्य नाही उद्यापन करणं किंवा एवढ्या महिलांना मला जेवण देणं. तर तुम्हाला सांगू, तुमच्या घरात जे जेवण तुम्ही बनवत आहेत ना, कारण एका ताईंचा प्रश्न होता तर मी काय करू, उद्यापन कशा पद्धतीने करू, तर त्याप्रमाणेच मी तुम्हाला सांगेन, तुमची परिस्थिती जेवढी आहे ना त्या पद्धतीने तुमच्या ताटात जे जेवण आज तुम्ही जेवण करत आहे ते जरी तुम्ही महाराजांना दिले ना अगदी, आणि खडी साखर किंवा साधी साखर आपल्या घरात असते अगदी ती दाखवली तरी सुद्धा महाराज ग्रहण करत असतात. फक्त त्यामागे असणारा भाव तुमचा स्वच्छ असावा. त्या भाव ठेवून जर तुम्ही सेवा केली त्या भावाने तर नक्कीच महाराज ग्रहण करत असतात. म्हणून जे शक्य होईल त्या वस्तू तुम्ही महाराजांना नैवेद्यामध्ये दाखवू शकता. बघा, शक्य झालं तर त्या दिवशी तुम्हाला पिवळे वस्त्र परिधान करायचं आहे, कारण पिवळा रंग जो असतो तो गुरूंचा रंग असतो, म्हणून पिवळे वस्त्र जे असतात ते तुम्ही परिधान करू शकता त्या दिवशी. काळे वस्त्र अजिबात परिधान करू नका त्या दिवशी, असं मी तुम्हाला सांगेल. बाकी पिवळे वस्त्र नसेल तर दुसरे वस्त्र देखील तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतर मठ असेल, केंद्र असेल तुमच्या घराजवळ, तर त्या दिवशी तुम्ही दर्शनाला महाराजांच्या जायचंच आहे. एक अट्टहास ठेवा की मला केंद्रात जायचंय किंवा मठात जायचंय, महाराजांना भेटायला जायचंय. नसेलच मठ किंवा केंद्र नसेल तर दत्त महाराजांचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल बघा, तर दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्ही गेले तरी सुद्धा चालेल. तिथे भेटावं त्यांना, त्यांच्यासोबत बोलावं दोन शब्द की महाराज जन्मोजन्मी कितीही जन्म असू द्या तर तुम्ही माझे गुरु व्हा, असं आपल्याला सांगायचंय महाराजांना. या पद्धतीने तुम्ही त्या दिवशी ही गोष्ट करू शकतात. नंतर तुम्हाला सांगेल तर आपल्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वात जास्त जर महत्व असेल ते आहे दानाला. तर तुम्हाला दान करायचंय, यथाशक्ती दान करा, तुमच्या परिस्थितीने दान करा. आता तुम्हाला मी सांगणार नाही की काय दान करावं, शेवटी तुमच्या इच्छेनुसार असतं. पण निदान पिवळ्या वस्तू ज्या असतात ते दान करायला खूप महत्व असतं. अगदी अर्धा डझन केळी जे असतात ते सुद्धा तुम्ही दान केले तरी सुद्धा भरपूर असतं. म्हणून तुम्ही केळी 5 केळी घ्या, अर्धा डझन घ्या किंवा किती तुम्हाला शक्य होतील तेवढी केळी तुम्ही दान करू शकतात, पेढे दान करू शकतात, वडापाव देऊ शकतात, या बऱ्याचशा गोष्टी असतात. तर दानाला खूप महत्व आहे, म्हणून त्या दिवशी तुम्हाला दान करायचं आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला त्या दिवशी जो आपला गुरुपौर्णिमेचा दिवस आहे तो साजरी करायचा आहे. अशा पद्धतीने पूजा करायची आहे. यथाशक्ती तुमच्या इच्छेप्रमाणे करा. तुम्हाला सेवा त्या दिवशी कुठल्या करायच्या, काय करायच्या ते निश्चितच मी तुम्हाला सांगेल. तसेच गुरुपद कसे घ्यावे हा दुसरा व्हिडिओ मी टाकते, त्यामध्ये तुम्हाला देण्यात येईल. तर मग सांगितलेली सेवा जी माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.